हाय फॅमिली, काल जिथे व्हिडिओ संपला तिकडे आज परत सुरू करतोय.
हाय.
उद्या परत आमची पार्टी आहे, ती तुम्हाला बघायला मिळेलच. पण आईचं गिफ्ट राहिलं होतं दाखवायचं. आई काय आणलंय गिफ्ट कल्याणीसाठी?
हा, ते काय झालं, खाण्याच्या गडबडीत लक्षातच नाही राहिलं. तिला मी पैसे दिले होते, म्हटलं तुला जे आवडेल माझ्या पद्धतीने मी दिल्यात, तसं माझ्या पद्धतीने तुला कपडे आण. तर तिने हे बघा असे आणले. आता इकडे दाखवू का?
दाखव काय आणलंय.
तिला आवडल्यात ते तिने आणल्यात, नाही की नाही? हे काही लेंगा का काय ग? हा हा लेंगा आहे, हे असा लेंगा आहे.
हा लेंगा.
याला काय सांगतात का? कोणता ड्रेस हा?
पंजाबी.
पंजाबी ड्रेस आहे.
पंजाबी का?
हा
तू घालून पाहिला का तू?
घालून, हा ते अल्टर वगैरे करून दिलं त्याने.
कसा बघू, दाखव, उघडून दाखव लगेच.
हो, ते दुकानदारच देतात.
वा वा, मग उद्या घाल ना बड्डेला.
हा, उद्या
उद्या
उद्या परत केक कापाय, उद्या परत केक कापायचा आहे.
बड्डेला घालेन.
हा बघा मंडळी कसा ड्रेस आहे.
आणि ती ओढणी आहे, ओढणी घेतल्यावर छान वाटतोय.
हा ना रंजिता,
हा.
कल्याणी.
कल्याणी, हा बघा छान का कलर मस्त आहे.
अच्छा, असा ड्रेस आहे. उद्या घाल, आईचं मान राख, उद्या बर्थडेला हा घाल, ठीक आहे.
म्हणून लगेच अल्टर करून घेऊन आली.
उद्या शाळेतून आली ना का केक कापणार आहे दादा परत, का मग तेव्हा घाल.
हा हा,
सुंदर आहे लेंगा पण मस्त आहे, आवडला मला कलर.
मी पण गिफ्ट आणलं हा.
अच्छा, तू पण गिफ्ट आण, लवकर आण.
तू दाखव ना ते कधी ते. वा छान आहे कल्याणी, खरंच दिले पैसे त्याचा उपयोग केला, आनंद वाटला बस.
बस.
हे घे, माझं गिफ्ट पण घे.
दाखव तिला दे ना.
छोटासा गिफ्ट आहे.
हा
हे घे.
अगं बाई, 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 बाई.
आई ना दाखवा, मी तर बघितलंय.
प्रत्येकने काहीतरी आणल्या. गेल्या वर्षी बांगड्या दिल्या, आठवते रोहन?
हा, गेल्या वर्षी दिल्या होत्या.
हो.
हा, या बांगड्या दिलेल्या
अच्छा.
हे बघा.
गेल्या वर्षी.
हे चाची बोलवते, चाचीला.
वा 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 वा.
काय बाबा, दीदीचे केस मागून टाकले.
वा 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 वा, सोने की अंगठी.
उलटा हात. हा.
बघू कशी आहे, मी पण बघते.
नाही, पण हातातच घाल ना, तुझ्या हाताने घाल.
हो ना.
प्रतीक तू पहिनाव.
बघते घे. पाय पाय अशी वर बस, असं बसतात.
ए शांत.
हा रोहन जरा.
अरे रे रे, तिचे केसान लावला. हा, पुसू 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 पुसू, तू खा,
पुसू पुसू पुसू.
हा बाळा काय, एक मिनिट एक मिनिट, एक मिनिट.
तू खा. अरे बाबा, हे बघ.
द्या चाची तुम्ही. I I I I, याला काय गाणं पण बोलतात ना रे?
अरे अरे बाबा,
गाणं बोल.
Happy birthday.
हा ओ हो,
Thank you.
बघू कशी आहे.
हा मॅडम, का झाला मॅडम आता.
दाखव.
छान आहे ग, मस्त आहे. पसंत कोणाची आहे?
त्यांचीच.
तुझी आहे? सुंदर आहे.
आमचं गिफ्ट कल्याण रंजिता आल्यावर.
हा
अॅनिव्हर्सरी पण पेंडिंग आहे, बर्थडेचं पेंडिंग आहे, एकदाच सगळं.
ऍक्च्युली बर्थडेचा प्लॅनिंग वेगळा होता, पण ते आता भाभी गेल्यामुळे थोडा कॅन्सल झाला.
माझं म्हणून तर म्हटलं
सगळं.
नाही आता आम्ही बर्थडेला दुसरा कुठे असो.
चल ना, बर्थडेला दर्शन तर झालं,
हो
खूप छान आहे, मस्त आहे,
कोल्हापूरला दर्शन तर झालं तिच्या बर्थडेच्या दिवशी,
हो,
यस यस यस, हा
अजून
दर्शन झालं
त्या
काय पाहिजे?
ऑनलाईन.
दिवशी झाला बरोबर.
मस्त.
ठीक आहे, तर चला मंडळी, बाकी उद्याची पार्टी उद्या बघूया, भेटूया उद्या सकाळी.
उद्या आणि तुझं गिफ्ट प्रतीक आवडलं, मनापासून आवडलं. माझं आवडलं, मला
थोडा
तुमचा पण आवडलं, तुमची पार्टी आवडली, तुमचं गिफ्ट आवडलं.
आवडलं.
Thank you.
चला उद्या माझी पार्टी, हा माझी पार्टी.
हा उद्या दादाकडून पार्टी आहे बस.
उद्या दादांकडनं
नो घासपूस,
चला बाय. दाखव दाखव.
Bye bye.
No घासपूस.
आणि मग माझ्याकडनं कधी पार्टी घेणार आहेत.
हे बघा, तुझ्याकडनं पार्टी तू दे.
आता तू कधी द्यायची आहे ते द्यायला लागेल.
प्रथाच्या बर्थडेला
प्रथाच्या बर्थडेला दे, चालेल.
नाही, ते बोलले ना नदीवर जायचंय.
का माझ्या बर्थडेला सगळे वॉन्टेड असतील 100%.
नाही नाही, तू आता तुला रंजिता एक कधी द्यायची तेव्हा द्यायला लागेल.
तुझ्या बर्थडेला नाही. हा चल, रणजित आली का पार्टी दे.
ठीक आहे, चालेल.
ओके चला, भेटूया उद्या.
रंजिता एक कधी.
Till then bye bye.
Bye.
शुभ सकाळ मंडळी.
शुभ सकाळ.
चल, माझ्यासाठी थांबलीस नाही तू.
बघा दुपार झाली आहे आणि यांचे खेळ परत चालू झाले आहेत.
ओके, आता माझ्यासोबत जायचं, ठीक आहे?
आज ओवीला सुट्टी आहे शुक्रवारी.
1 2 3 गो.
हे बघ, हे बघ. हा, हा. गो.
गो
हा.
परत येताना गो बोलायची गरज नाही बाबू. 1
पळ पळ तू बाजूला हो प्रतीक.
पण प्रतीक, ऍडव्हेंचर गेम चालू आहे.
चालू आहे.
1 2 3 गो.
हा.
अरे बाप रे, जा.
जा.
हॅलो हॅलो, काय? कुठे जाऊ? कुठे जाऊ?
ए मारायचं नाही बाबांना.
नो नो नो, कुठे जाऊ?
बघा गुंड आहे तो, गुंड.
हा.
हा
जाऊ कुठे?
हो.
ए दीदी पळ बाजूला,
दीदी,
मला काय नाही करणार आहे.
कुठे जाऊ? जाऊ कुठे?
दीदी, हा दीदी मार असं.
बाबाला मार.
कुठे जाऊ?
कशी चाप्टर आहे, दीदीला सांगते मार.
दीदी, ए बाबा उठ उठ, खेळू दे त्यांना.
काय?
ए रागील तिला, रागील रागील प्रथाला राग आला.
हा.
या, चल.
हा, जा खेळा. हा हा.
ओके, 1 2 3 गो.
बाबा बाबा बघ विचार. उठ लवकर दीदी.
तू मारस. हा तू
हा हा, आता नको बाबा, नको रे आता खेळू.
अजून अजून
बघ ना कशा खेळतात त्या, खेळू दे ना, लहान आहेत त्या.
ओके, 1 2 3 गो.
हा.
बघते तुझ्याकडे.
आया आया.
हा हा काय झालं, काय झालं? उठव उठव दीदीला, उठव उठव.
पडली असं. उठ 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 उठ.
हा बाबू,
हा हा.
त्याच्याकडेच बघते.
घे, साईडला आला बघ.
ठीक आहे, चल इथून इथून जा.
हा
1, इथे उभी राहा. बाबा.
हा उठ.
तिथून पण उठ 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 रे.
कशाला?
अरे उठ उठ दीदी, उठ प्रतीक.
हा, उठ.
बाई मार सांगते, मार त्याला.
चालू चालू चालू.
नाही गेला, बाबा गेलाय.
बाबा तिकडे बस, त्या पडतील त्याचे हे करायला. हा, जा आता खेळा,
जाता खेळा.
अरे नाही, बस झालं, बस झालं, राहू दे,
जा आता जा. ना आता नाही
अरे बस बस,
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
नाही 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 नाही.
नाही बा, आपण इथे बसू ना, आपण इथे.
नाही मारायचा सोनू, नाही. प्रथा प्रथा
इथे बसशील जरा.
झालं झालं, शांत झालं, झालं.
झाली शांत. आधी बघ ते होते शांत.
मम्मू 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 मम्मू.
नवले
मम्मा नाही कोणाला? प्रथा कोण आहे? मम्मा मामा.
मामा.
ठेव फ्रीज नवलेश, फ्रीज मध्ये ठेव.
गिफ्ट आहेत मला.
नवलेशने केक आणलाय.
हम्म.
आज दरवाजा बंद कर प्रतीक.
नव्हतं ना मी.
नवलेश मामा, आमचा गेम बघ ना पहिले.
ये बाबू.
सुनील अजून कोल्हापूरलाच आहे.
हा, जा खेळा पटकन, चला.
काय नाही, काय नाही, ये.
जा तू, बॅट नको घेऊ, बस झाला. जा, मारायचं नाही असं.
नाही मारायचं नाही.
जा.
आपण खेळू.
जा लवकर.
1, 2, 3, दुशा.
गो.
बॉल सारखा, बॉल सारखा, बॉल सारखा.
बारक्या.
बोलक्या.
अरे बॉल.
बारक्या.
ओके, 1, 2. नरेश मामा, इथे थांब.
कोणता गेम आहे?
इथे बस. आता बघ 1, 2, 3, गो.
वेगळा वेगळा गेम आहे त्यांचा.
हा मामा बोल, मला काय, मी पण जाऊ?
मामा.
अरे
तू पण धाव.
ए, तू पण पाहिजे खेळायला.
मला पण गेम मध्ये सामील केला. हा, काय करू बोल.
बकरा शोधतोय.
मी पण देऊ.
चला.
काय करू आता?
मी येऊ?
हा, धावायचं फक्त.
हा.
ओके, 1, 2, 3, गो.
हा ते कसा पण बघू तरी.
हा.
अरे मला बघत होते.
बघते.
अच्छा हा मामा, याच्यावर
मामा ये ये.
हा.
पडायचं असं.
हा.
तुला मजा येते असं केल्यावर.
आता तू खेळ.
हा, जा बरं, जा जा.
लहान मुलांचा गेम आहे ना? अरे लहान मुलांचा गेम आहे ना.
मामा.
तिला बकरा सापडणार नवलेश, आता बकरा शोधला.
अरे
माझ्यासारखीच आहे पण.
हा.
तिला एक माणूस लागतोच.
हा.
मी आहे ना पण.
चल गो.
दोन माणसं लागतात.
1, 2, 1, 2, 3, गो.
ओवी को हराते गेम, चल.
गो.
गो.
आता मामा.
आता सगळ्यांना घेऊन जायचं आहे, कोणाला हरवायचे नाही आहे.
चलो, केक आलेला आहे आणि सगळे तयार झाले. कल्याण, उभी राहा जरा.
वा, ड्रेस मस्त आहे.
हा, आईचा बर्थडे गिफ्ट, आईने बर्थडे गिफ्ट दिला नवलेश.
हा मस्त आहे ड्रेस. अरे
आणि हे बघून घ्या. एक नंबर, एक नंबर. अहो आले आले, साहेब पण आले.
हा
हा हा, पहिला स्टेटस आहे, स्टेटस
अबे स्टेटस,
नाही, तिला हे मिळालं.
स्टेटस.
चल ऑनलाइन स्टेटस. हा चल.
नवलेश काल नव्हता प्रतीक, तरी त्याला माहिती की सुनबाई लिहिलंय केकवर.
हा
कसं स्टेटस.
स्टेटस ऑनलाइन, कुछ भी जानकारी है स्टेट का स्टेटस देखो बस.
ठीक आहे.
चला चला, केक कापायला चला.
पाहतो पाहतो.
आई, छान आहे ड्रेस. हा.
मस्त आहे, आवडला
आवडला?
ओई, तुला कसं वाटलं का?
आवडला.
मस्त.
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 काय झालं आवडला.
ए तुम्ही, आई तू इथे बस, बाजूला बस जरा, इथे बस. नवलेश इथे एक मिनिट.
हा
हा, दोघी पण इथे बघा. सेम नाही वाटत तुला चेहरे?
हा, आजीचीच नात मग आजी सारखीच असणार ना?
सेम ना वाटतं आणि मोठी पण झाली हवी आता, नाही काय?
हा, चौथीला गेली.
आता ते वाटत
हा रे, आपण गोल गोल सगळे सेम. हे कसं काय? हे कल्याणीवर, हे कल्याणी सारखी झाली.
हे नाही, नंतर होईल ती पण.
चला केक कापूया. नवलेश खोल.
बाबू नीट बस.
नवलेशने आणलेला केक बघ.
चल नाव काय लिहिलं माहिती नाही.
स्टेपला टॅपला तुला.
हा
दाखव दीदी.
चुकीचं नको लिहू बस.
चुकीचं लिहिलं की मला बोललो,
चुकीला माफी नाही.
दीदी इकडे बघ.
चुकीला माफी नाही चलते.
इकडनं बघू. ते जायला पाहिजे होते.
चांगलं वाटतं बघ.
अगं इकडेच बस ना खाली.
यार बघ, तिला बघ किती उत्सुकता आहे. कालपासून तर केक खायला लागलाय. हा केक.
काल पिझ्झा पण खाल्लेला ना.
ऐका, ए थांब नवलेश, ऐका तुम्ही सगळ्यांनी. प्रत्येक पिझ्झा आज पण मागवलाय. पुढचे 3 महिने no pizza,
हाँ.
Yes.
No junk food. पुढचे 3 महिने no junk food.
चलो खुल जा सिम सिम,
ओके ओके बोल.
हो,
खुल जा सिम सिम.
आज बर्थडे म्हणून, नाही तर कोण मागवते ना एवढं.
देखिए बघितलं तू?
राईट आहे, राईट आहे.
हो, कसं आहे?
यस, स्पेलिंग सही है.
ओ पायनॅपल का मँगो रे नवलेश?
छान आहे रे.
हाँ,
वा,
पायनॅपल का मँगो?
मैंगो नहीं पाइनएप्पल है.
आंब्याचा आहे वाटतं.
थांबा, एक फोटो काढतो.
पायनॅपल आहे, पायनॅपल.
देखो मेरे को स्टेटस रखने की जरूरत नहीं, सेट रख दिया है.
इथे बस ना, इथे इथे ठेवणार, इथेच ठेवणार, इथे इथे बस.
तिला घाई झालाय.
थांबा.
अगं बस ना बाबू. हे बघा.
बापरे, घाई घाई बघ किती झालाय. ए काय काय प्रथा आहे?
ए, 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 माधवी टाकेल ना वरती.
प्रथा प्रथा
दीदी दीदी देख केक का पहले थाम थाम आता
दीदी दीदी.
अरे थांब थांब, माझा कापाय तुझे.
नको कापू, सब पिक्चर खत्म कर देंगे.
जेव्हा तुझे कापायचे होते तेव्हा कापलंच नाही.
हाँ
एक पाहिजे.
2 मिनिट दाखवतोय पिझ्झा. चला केक कापून घेऊया, तुमचा पिझ्झा पण येईल
केक कापू
हॅपी बर्थडे.
तिथपर्यंत.
काढू का?
चला.
नाही नाही, इथे खाली पत्ता लागला.
का नाही ठेवू ना त्याच्यातच, नाही तर खाली एक ताट घेऊ, ताट.
असंच राहू दे, काढ घेऊ.
इथे इथे बस.
कोण आला कोण आला कोण आला कोण आहे?
हा ना बाबू.
हा, पिझ्झा आहे.
पिझ्झा आहे. थांबा, पेमेंट करावं लागेल. थांब आलो. माझ्याकडून बर्थडे गिफ्ट हाच, बर्थडे पार्टी.
नॉलेज पकडे, थोड़ा उधर जागे दे, थोड़ा दे, थोड़ा निकाल, बॅग निकाल दे.
हाँ बॅग पण फ्री आहे का? बॅग फ्री आहे.
पिझ्झा आलेला, एक मोठा पिझ्झा, दोन किती झाले?
नाही झाला तिकडे सगळं माहिती पडला लोकांना.
वेळ वेळ वेळ.
नाही अजून
इथे बस.
आणि हा नवीन पिझ्झा आलेला आहे मार्केटमध्ये. हा पिझ्झा कधी इतका मोठा पिझ्झा बघितलाय कल्याणी?
नाही.
तुझ्या बर्थडे साठी खास. हा बघ केवढा मोठा पिझ्झा लॉन्च केला.
लॉन्च केला.
आज आपण लॉन्च करतोय.
नवीन लॉन्च झालाय का?
हा,
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kalyani, happy birthday to you. Bar bar दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों ये मेरी है आरज़ू.
बार बार दिल ये गाय. ए ओवीच्या केसात पाडला परत.
Happy birthday to you Kalyani, happy birthday to
Happy birthday to you, happy birthday to you Kalyani,
Happy birthday.
happy birthday to
happy birthday. अखा खाऊन टाक, दे दे, भरवा तिला.
happy birthday.
Navlesh तुला कशी भरवता असा मोठा मोठा का तसा भरव ना तिला.
हा ठीक आहे. नाही बनवली मला. सेट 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 तो पाटली नाही ना थोडा
अच्छा सेट. वा, thank you, happy birthday.
पाहिजे होता.
हे घे कल्याण, हे घे पीस उचल.
नाही, मी तर चॉकलेट खाल्लाय.
नमस्ते.
एक नाही, एकदम छान आहे नवलेश.
छान आहे.
मस्त आहे.
नवीन होता मग बघतोय टेस्ट करून कसं आहे.
आई हे घे पीस. थांबा एक मिनिट ओवी, थांब स्लाइस करतो. घे.
मला मधला पाहिजे, मला क्रीम पार्ट नको.
पकड पकड पकड, पडे पडे पकड.
कुठला मधले तुला जो पाहिजे तो घे.
काय पाहिजे ना, इथे आहे ना.
तो जरा टेस्ट करके.
वा, एकदम फ्रेश आहे यार नवलेश.
अरे एकदम फ्रेश फ्रेश काय, मी मला आत्ताच बनवलं ते बघ. छान आहे.
नवलेश, एक नंबर केक आहे.
मस्त आहे, मस्त. फिक्स अभी अगले बार.
नवलेश दादा, thank you.
एकदम फ्रेश आहे हा.
दे आईला दे पहिले थोडासा.
नको, बस बस बस, खाल्ला मी.
आईने पिझ्झासाठी जागा ठेवायला लावलाय.
हा.
टाटाची.
त्यातच दे.
चला पिझ्झा खाऊया आपण.
अजीमोशा शहनशाह पुढे माहीत नाही.
हा हा, एवढा
हमेशा हमेशा सलामत रहे.
वा वा, बर्थडे गर्ल साठी खास मोठा पिझ्झा. अजून एक काय पिझ्झा? ओवी आण, ओवी तो आण पिझ्झा, ओवी आण.
हे बघा.
हा, आता खोलूया. थांब, इथे बस, नीट बस, मागे बस, मांडी घालून बस.
मागे सर. तुला पण देणार.
हा, तुझं इथे ठेव केक, ठीक आहे. हा बस, बसा बसा जागेवर आपापल्या बसून घ्या. आपण अनबॉक्सिंग करूया. हे खाणार आहेस पिझ्झा? ओके कल्याणी, अनबॉक्सिंग करा, कर इथून. ओवी, प्रथा, वा, हे बघ, हे बघ, वा, एवढा मोठा पिझ्झा बघितलाय का? एवढा मोठा.
मला एक फोडो काढा, फोडो आता.
हा.
थांब बघू, थांब 5 मिनिटं.
अख्खा दिवस.
ए, हा पण बघू ना.
काय नाही सकाळपासून.
हा काय ना, ओवी तू ओपन करतो.
ओवी, आपण
तुला
चलो शुरू करो, शुरू करो.
पडो.
बर्थडे गर्लला भरवते का पहिला घास? वा, Happy birthday.
हो, बरोबर आहे. Birthday.
तुला देते, दुसरं देते, तिखट आहे.
घे घे नवलेश, या आई, या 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 सगळ्यांनी या या.
थांब, देते, हा तिखट आहे.
टूट पडो.
पहिले बर्थडे.
ह्याच्यामध्ये प्रतीक 6 फ्लेवर आहेत.
घेतलं, घेतलं मी.
येस, हा.
हा, जे डॉमिनोचे अवेलेबल फ्लेवर आहेत ना, ते 6 फ्लेवरनी बनलेला पिझ्झा आहे.
हा. कुठून कुठून झाला कसं माहिती पडेल?
कळेल ना चवीवरून.
हा, सही बरोबर.
दे दे ना.
केक का बगल वाला ही लेता हूँ.
मग काय पाहिजे?
<laughs> बसा बसा, ठीक आहे, ठीक आहे ना, बसा. होय, कसा आहे पिझ्झा? बसून आरामात खा. काय?
हा फ्लेवर.
हा, मग 6 फ्लेवर आहेत ना. अरे कोल्ड्रिंक वगैरे आणा, आणले सगळं कोल्ड्रिंक लाव रे आई आहे.
आणतो आणतो.
ए, मला कुठल्या यातला ते पुचट एकच दे.
पुचट नाही हे सगळे.
काय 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 पाहिजे?
हा दे, त्यातला दे चल.
जा मना पण जा.
थोडासा तिखट असेलच.
जा मनाला जा.
हे बघ स्प्राईट.
माझा हा ब्रँड आहे.
हा, तुला थम्सअप, मला दे.
हा तुमचा आहे का?
हो, झिरो शुगर, झिरो शुगर
याच्यात साखर नाही मिळत?
असते रे गोड, पण साखर नसते. जाऊ दे, ते काय थोडस मनाचं समाधान.
कमी आहे. आई घ्या.
हो, ते काय घेतलंय?
आता काय?
काय पाहिजे तुला?
वेगवेगळे फ्लेवर.
नाव घ्यायला पाहिजे ना.
आता नाव घे, नाव घे ना.
कल्याणी.
कल्याणी, हे सही बात आहे. तू घे बरं, तू घे, एवढा बोलतोय तर.
कोल्ड्रिंक पिते.
ओवीला थम्सअप.
काय पाहिजे तुला?
ओवीची खासियत, कुठली कोल्ड्रिंक नाही, चहा नाही, कॉफी नाही, काय नाही पित.
कोणाचे कोणता ब्रँड आहे?
दूध पण
ब्रँड वाले कोण आहे? आई,
हळदवाला पिते. कुठला? हळदवाला.
डबा.
प्रथाचा खाऊ खालो. नवलेश, ते पण बॉक्स आण जरा.
काय?
कुठला?
आवडा.
कसा कलर हवाला हा ना? इथं नॉलेज आहे.
पाणी, पाणी.
तू पण खा ना.
पिईल ती, चाकून बघेल. हा.
ब्लॅक वाला ब्रँड कोण आहे? कोण नाही.
नाही, ब्लॅकवाला तू एकटाच आहे.
घे.
टेस्ट कर ना.
अरे तर मी हे वाटे मटन मोठ्या वाटे.
हा, तेच मटन बॉल्स आहे. नवलेश.
नाही, जास्त नाही.
नाही?
हे चांगलं आहे.
चांगला आहे मग खा. घे ना कल्याणी, तू घे, तू घे. आई, तुला हवाय? आई, तुला हवाय हे? धर पकड. हे मला नाही आवडलं, तू खा. ऐश कर, सगळं संपवा बस.
बाबू, खाली नाही टाकायचा.
वा वा, हे टेस्ट करून बघ. सेमच, त्याच्यावर जे टाकलं तेच आहे. घे.
बाबू.
काय कुठली देते ते?
कोरियन.
बुबुवाला नो.
नको बे.
तू नाही सांगितलंच करणार.
कोणाचं काय ना कोणाचं काय, भलतंच चालू आहे. ए, पार्टी कशी वाटली आजची?
लय भारी.
आवडली?
पार्टीसाठी thank you.
मजा आली? ओवीनी तर बघा हातावर पण गणित सोडवलं. पुढे गेलं, दाखव. हे बघा. नवलेश, खा ना. अरे, एक पीस घे.
हा, एक एक घ्या, याच्यातला घ्या.
नाही, जाम मोठा आहे.
खाली बस.
छोटा आहे.
त्याच्यावर सांगू का, बाबा ओरडतील.
मजा आहे, मजा आहे. कल्याणी पिझ्झा खाण्यामध्ये प्रतीकला हरू शकते?
हो.
पक्का पक्का?
एवढं खात तुझ्या?
खा, फास्ट नाही खात, तिला पिझ्झा आवडतो.
म्हणजे जास्त खाते मी तुझ्या प्रेमीने.
मला पण आवडतो.
झालं फुस. संध्याकाळ झाली आहे, रात्र झाली ऍक्च्युली, आणि आज कल्याणीच्या बर्थडेचं शेवटची गोष्ट आणली आहे, ती म्हणजे आंबा.
आंबा.
टेस्ट कर, टेस्ट करून सांग मला कसं आहे. ही जात आहे ह्या सफेदा. आपल्या मस्त आहे ना?
मस्त आहे. गोड पण आहे.
सफेदा.
साल पण गोड लागते.
पपई सारखं.
पपई सारखं आहे.
पातळ.
ठीक आहे आकार.
प्रथा घे.
घे ग. आवडला का? ओवी आहे, बस इथे.
चावून खा.
कैसा है?
मस्त, खूप छान आहे.
ओवी बघ, गोड आहे का?
आता गरमीमध्ये नवीन नवीन जातीचे आंबे खायची मजाच वेगळी.
मस्त आहे पण एकदम गोड नाही, एकदम पुचट नाही, छानच आहे पपई सारखा.
साल पण एकदम पातळ आहे आणि बाठा पण एकदम पातळ आहे.
म्हणजे सालसा खातोय.
प्रथा बघ वा.
प्रथाला बना
प्रथा कसा आहे? चांगला आहे हो? हो का?
असं बोटाने दाखव ना, कसं आहे, कसं आहे, कसं आहे. अच्छा असं आहे.
छान. आणि किती मोठा होता तो.
सगळे मोठे मोठे होते.
अरे सालच जाते तोंडात.
मग ते सांगते ना,
हापूस सारखा नाही खाऊ शकत त्याला.
खूप छान.
साला सगळं खाऊ शकतो.
ऍक्च्युली मी ब्लिंकिट वरून मागवला, 10 आंबे मागवले, म्हटलं छोटे असतील, ते इतके मोठे निघाले. किती कापले?
पाचच कापले, मोठे होते. पाच ठेवले तसे.
ते पण बाटा आंबट आहे, बाठा आंबट आहे.
हो का?
हो तुला रे.
बाबी बाबी दाखवू खातो हा.
हे बाबूची.
पण यंदा तरी गावठी आंबे नाही मिळाले ना रोहन आपल्याला.
आता कुठे मे महिन्यात.
हा अजून टाइम आहे.
ओय बाठा नको खाऊस. ओय
नाही.
आंबट आहे.
नाही, अजिबात नको खाऊस.
आंबट आहे बाबू, नको खाऊ, लय आंबट आहे.
नको.
खूप जास्त आंबट आहे. याला बारक्याला दे बाठा खायला.
कापून घेतो बाबा. खा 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 खा, खाईल तरच शिकेल ना.
काका.
बस खाली बस, खाली बसा, बसा बसा, खाली बसा.
मी पण बाबूच्या.
हा तू पण बस बसा.
मम्मी नाही बोलते. मम्मी कुठे गेली माझी मम्मी?
इथे.
आणि दुसरी मम्मी कुठे आहे?
राणू आहे ती.
छोटी मम्मी, एक मोठी मम्मी. ए छोटी मम्मी कुठे आहे? लय भडकते मम्मी. नाही, प्रथा प्रथा बोलायचं, प्रथा.
राणू आहे ती, प्रथा पण नाही.
रानू कुठे आहे? रानू.
राणू कुठे आहे? ठीक आहे मग.
कल्याणीच्या बर्थडे पासून बिचारी प्रथा खायला शिकली, थोडंफार तरी खायला लागली. आंबा खाते.
आंबा खातात कोपऱ्यात, दीदीच्या अगदी कोपऱ्यात घुसलाय.
ए सोनू, मम्मी नाही, काय नाही, तू नानू आहे, तू नानू आहे रे ती, मम्मी नाही.
तू नानू आहे?
कशी नाचते नानू? नाचून दाखव.
नाचून नाचून दाखव.
बिचारीला खाऊ दे.
तर आंबा पार्टी चालली आमची. आणि हा बघा व्हिडिओ एडिट होतोय कल्याणच्या जत्रेचा. आज सकाळीच, हा आज सकाळीच बघितला असेल सगळ्यांनी. कसा वाटला कमेंट करून सांगा. नसेल बघितला तर क्रेझी फूड रंजितावर बघून घ्या. कल्याणीच्या बर्थडेचे दोन्ही भाग कसे वाटले तुम्ही कमेंट करून सांगा. अजून तिसरा भाग पण बनेल रंजिता आल्यावर.
आणि तुम्ही कमेंट केल्या त्याच्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना.
धन्यवाद. आणि प्रथाकडून पण धन्यवाद. हे घ्या रे, तुमच्याकडेच घ्या.
स्वतःकडे पण धन्यवाद.
मागेच मी येतोय
ते ठेव खाली, हे पण घे.
दादा, मागेच मी येतोय.
हे मागे तू येतोय, खरी गोष्ट आहे.
अरे बाबा, तुला दादा बोलली.
तर उद्या रविवार आहे, उद्या आहे आमची सुट्टी. उद्या व्हिडिओ येणार नाही. सोमवारी भेटूया सकाळी 9 वाजता. Till then bye bye.